रोजच्या धकाधकीच्या कामातून फ्रेश होण्यासाठी चहा तर पाहिजेच. अठ्ठेचाळीस वर्षाची परंपरा असलेला केमिकल विरहित चहा आणि कॉफीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या प्रकाश मांडवेकर यांच्या प्रकाश नाश्ता सेंटरला. आमचा पत्ता: प्रकाश नाश्ता व चहा सेंटर, नगरपालिका गाळा नंबर तेरा, मायणी रोड, Vita.
सर्वसामान्य प्रवाशांच्या हक्काची एस टी कधी शासनाच्या दुर्लक्षपणामुळे तर कधी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अडचणीत येत असून त्याचा त्रास मात्र तुम्हा आम्हा सर्वसामान्यांना होत आहे. आणि आता त्यातच आपल्या विट्याचं बसस्थानक हे कायम कोणत्या ना कोणत्या तरी कारणातून, हुल्लडबाजीच्या प्रकरणातून कायम चर्चेत आलेला आपण पाहतोच. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहत आहात Primenews रोखठोक. Vita बसस्थानक हे अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे नेहमी चर्चेत राहिलंय. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं या बसस्थानकाची पुरती वाट लागलेली दिसत आहे. आगार प्रमुखांचं लक्षच या बसस्थानकाकडे नसल्याचं पण स्पष्ट होत आहे. मध्यंतरी जुन्या आणि भंगार बसमुळे चर्चेत आलेली एस टी आता नव्या कोऱ्या बस येऊनही चर्चेत का, हेच आता आपण या आपल्या विश्लेषणामधून जाणून घेणार आहोत. आगार प्रमुखांनी Vita बसस्थानकात कामावर रुजू होताच Sangli Vita एक्सप्रेस बस पूर्णपणे बंद केल्या. त्यामुळेही प्रवाशांची मोठी गैरसोय होते. त्यातच फलटण, दहिवडी, बारामती डेपोच्या एक्सप्रेस बसना फुल गर्दी असते. मग Vita Sangli एक्सप्रेस बस चालत नाही असं आगार प्रमुख सांगतात, हे तुम्हाला पटतं का? दत्त मंदिराजवळ असणारं नियंत्रण कक्ष हे नावालाच असलेलं दिसतंय, कारण प्रवाशांच्या जीवावर महिन्याला पगार घेणारे कर्मचारी प्रवाशांसोबत कधीही नीट बोलत नाहीत, अशा देखील तक्रारी सतत वारंवार येत असतात. प्रवाशांच्या सेवेसाठी असलेला टेलिफोन कधी कधीच उचलला जातो. यावर विचारणा केली असता त्यांनी टेलिफोन खराब झाल्याचं सांगितलं. टेलिफोन बदलता येत नाही का हो? हा सर्वात मोठा प्रश्न आज या विश्लेषणाच्या माध्यमातून उपस्थित राहतोय. पिण्याच्या पाण्याची टाकी स्वच्छ नाही म्हणून प्रवासी तिकडे जाण्याचं टाळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांना बसस्थानक आवारात असलेला शौचालयाचा काडी मात्र सुद्धा उपयोग होत नाहीये. इथलं पाणी कधी कधी संपलेलंच असतं. महिला प्रवाशांना तर अजब अनुभव येत असतात. अचानक इथला ठेकेदार मनमानी कारभार करत शौचालयाला कुलूपच लावतो. त्यावेळी महिला प्रवाशांनी काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आगार प्रमुख या प्रमुख गोष्टींकडे लक्ष का देत नाहीत? बस स्थानकात कर्मचारी आणि प्रवाशांसाठी फिल्टर बसवून पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी देखील चर्चा होते. बाहेरून येणाऱ्या खासगी गाड्या तर त्यांच्यासाठी पार्किंगचं माहेरघर म्हणजे Vita बस स्थानकच झालंय. मोटरसायकल, चारचाकी यावर कुठल्याच प्रकारचं नियंत्रण आगार प्रमुखांचं दिसत नाहीये. त्यावर ते नेहमीच उडवाउडवीची उत्तरं देण्यात धन्यता मागतात. बस आगारातील गॅरेजमध्ये माकडांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय.
कर्मचाऱ्यांच्या अंगावरही कधी माकडं धावून जातात. यावर आगार प्रमुख शांत का नेहमी असाच प्रश्न पडतोय. त्यामुळे प्रवाशांच्या सेवेसाठी असणारं Vita बस स्थानकाची अक्षरशः वाट लागल्याचं दिसतंय. मग अशा अकार्यक्षम आगार प्रमुखांची हकलपट्टी का होत नाही असा प्रश्न आता प्रवासी वर्गातून उमटला जातोय. या सर्व घटनेतून एवढं मात्र नक्की स्पष्ट होतं की असंच जर चालत राहिलं तर नक्कीच Vita बस स्थानक हे महाराष्ट्रातील बिकट बस स्थानकांच्या यादीमध्ये समाविष्ट होईल, एवढं मात्र नक्की. यावर तुमचं मत काय आहे ते आजच आपल्या लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा व आजचा हा आमचा रोखठोकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याचा सुद्धा प्रतिसाद नक्कीच Primenews च्या कमेंट बॉक्समध्ये द्या.